वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांची रायगड जिल्हा अध्यक्ष नागेश देशमुख यांच्यासह सर्व सदस्यांनी पुणे येथे तातडीची भेट घेतली. रायगड जिल्ह्यातील थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्ट सिस्टम त्वरित बंद करण्यात यावी, तसेच रायगड जिल्ह्यातील केमिकल कंपन्यांमधून नदीपात्रामध्ये सांडपाणी सोडणाऱ्या सी ई टी पी प्लांटवरती तातडीने कारवाई व्हावी, महाड एम I D सीमध्ये स्थानिक ठेकेदारांकडून खंडणी वसूल करणाऱ्यांवरती तात्काळ गुन्हे नोंद करा, हा आदेश काढण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर लवकरच महाडमध्ये आंदोलनास उपस्थित राहणार असून अशा सर्व प्रमुख विषयावरती चर्चा करण्यात आली. या भेटीदरम्यान महाराष्ट्र राज्य सरचिटणीस सुरेश मोहिते साहेब, वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा सचिव श्रीहर्ष कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष दीपक गायकवाड, जिल्हा सदस्य निकेत तांबट इत्यादी मान्यवर उपस्थित होते. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.